महाराष्ट्रात एक असे अद्भुत मंदिर आहे ज्या मंदिराच्या गाभाऱ्यात ह्या नऊ बाय अकरा इंचाच्या चौकोनातूनच प्रवेश करावा लागतो आणि आश्चर्य म्हणजे कितीही जाड व्यक्ती असली तरी ती या चौकोनातून आत जातेच. नाथ संप्रदायातल्या नवनाथांपैकी एक असलेल्या श्री कानिफनाथांचे हे मंदिर पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यातील बोपदेव जवळच्या कानिफनाथ गडावर आहे. श्रीकृष्णाच्या आदेशाने नऊ नारायणांनी वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले आणि त्यातीलच एक श्री कानिफनाथ हिमालयामध्ये एका हत्तीच्या कानात प्रकट झाले. त्यांनी या डोंगरावरील या ठिकाणी तप केले म्हणून हे मंदिर इथे बांधले गेले. कानिफनाथांनी नंतर नगर जिल्ह्यातील मडी गावात जाऊन समाधी घेतली. असे श्रद्धा ज्याच्या उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. इथे दररोज दुपारी बारा नंतर महाप्रसाद असतो आणि रोज नाथांचा एक भक्त ही महाप्रसादाची सेवा देत असतो. हे मंदिर पुण्यापासून फक्त वीस किलोमीटर अंतरावर आहे आणि वरपर्यंत गाडीने जाता येते. तर करा प्लॅन पुण्यापासून अगदी जवळ असलेल्या ह्या निसर्गरम्य आणि सुंदर मंदिराला भेट देण्याचा.